देशात क्रीडा क्षेत्राविषयीचा दृष्टिकोन बदलला असून जागतिक स्तरावर देखील प्रत्येक स्पर्धेत भारताची एक वेगळी छाप पडते आहे, असं प्रतिपादन युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर यांनी केलं. भारताच्या क्रीडा क्षेत्रातील या बदलासाठी खेलो इंडियाचं व्यासपीठ महत्त्वाचं ठरतं आहे, असं देखील ते म्हणाले. अनुराग ठाकूर यांच्या हस्ते आज चेन्नई इथं सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेसाठीचं बोधचिन्ह, जर्सी, शुभंकर, मशाल आणि स्पर्धा गीताचं अनावरण झालं. या उद्घाटन सोहळ्याला विख्यात बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंद, स्क्वॉश खेळाडू ज्योत्सना चिन्नप्पा, तलवारबाज भवानी देवी आदी उपस्थित होते. सहावी खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा एकोणीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान तमिळनाडूच्या चेन्नई, त्रिची, मदुराई आणि कोईम्बतूर या चार शहरांमध्ये होणार आहे. या स्पर्धेत पाच हजाराहून अधिक खेळाडू सहभागी झाले असून पहिल्यांदाच या स्पर्धेत स्क्वॉश खेळाचा समावेश करण्यात आला आहे. गेल्या वर्षी मध्य प्रदेशात झालेल्या स्पर्धेत एकूण एकशे एकसष्ट पदकं पटकावत महाराष्ट्र प्रथम स्थानी राहिला होता.